नमस्कार मराठी मंडळी, मुख्यमंत्र्यांची प्रकृती बिघडली तर काय आहे बातमी सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. केंद्रीय तपास यंत्रणेने आम आदमी पक्षाचे राष्ट्रीय संयोजक arvind kejriwal यांना एकवीस मार्च रोजी दिल्ली उत्पादन शुल्क धोरणाशी संबंधित एका लॉन्ड्रिंग प्रकरणात अटक केली होती. यानंतर केजरीवाल ईडीच्या कोठडीत राहिले आणि त्यानंतर न्यायालयाने त्यांना पंधरा एप्रिलपर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावली. तर दिल्ली दारू धोरणाशी संबंधित मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात तिहार तुरुंगात बंद असलेले मुख्यमंत्री arvind kejriwal यांची प्रकृती बिघडली आहे. सूत्रांनी सांगितले आहे की अटकेनंतर केजरीवाल यांचे साडेचार किलो वजन कमी झाले आहे. याबाबत डॉक्टरांनी चिंता देखील व्यक्त केली आहे. तर याबाबत तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.